पितृत्तम धार्मिक पुराणांनुसार पितृ पितृदोष निवारण करण्यात अत्यंत चमत्कारी आहे याचे पाठ करणे फलदायी ठरत अमावस्या असो किंवा पौर्णिमा किंवा श्राद्ध पक्षाचे दिवस संध्याकाळी तेलाचा दिवा लावून पितृसुक्तम पाठ केल्याने पितृ दोषापासून मुक्ती मिळते आणि जीवनातील सर्व अडथळे नाहीसे होतात. पित्रांचा आशीर्वाद मिळाल्याने प्रगती होते. जीवनात संकटांचा सामना करत असलेल्या लोकांनी याचा नियमित पाठ करावा. पितृ सूक्त उदितां अवर परास उन्मध्यमा पितर सोम्यास असु वृकारुतस्न्यास्ते नुवन्तु पितरो हवेषु अगिरसो न पितरो न भगवा अथर्नव भृगवा सौम्यास तेषां वयं सुमतो यज्ञियानाम् अपि भद्रे सोमनसे स्याम् येन पूर्वे पितर सोम्यासो ॐ नु सोम पित्थं वसिष्ठा तेभिरयमः हविष्य उशन्न उषिद्धि प्रतिकामम् अत्तु त्वं सोमप्रचिकितो प्रचिकितो मनिषा रजिष्टम पंथाम तव पितरोन देवेशु। रत्नम पितरो धीरा, त्वया हि पितर सोम पूर्वे कर्म्याणी पवमान धीरा वनवंत अवात परिधीन विरेभी अश्वे मेघवा भवान त्वं स्वं तस्मेत नुन्द्यावापृथिव्यास्मेत इदोहविषा विधेम वयं श्याम पतयोरयि नाम वार्गिमा वो चक्रुमा जुषध्वम् त आगत अवसान्तमे नाथा नहाशयोर पुरपो उधात आहा पित्रुंत सुविद्धत्रान अविस्ति निपांतम चम च विष्णु बहिर्षदोय स्वधया सुतस्य भजन्तहा पित्वतहा इहाग मिष्टा उपहुता पितरहा सोमयासो बहिर्षेशु निधीषु प्रियसु ते तहाय अस्मान आयन्तु न पितरः सोम्यासो निष्मापितीभी दैवयानी अमिन यज्ञस्वधया मदनतोधी ब्रुवंच तेवत अस्मान अग्निस्वा पितर एह गच्छत सद सद सदत सुप्रणीयात आता विंशी प्रयतानी बहिर्षिथ रयीम दधातन ए अग्निश्वाता ए अनग्निश्वाता मधे दिवहा स्वधया माद्यन्ते त्यभ्यः स्वराड सुनीतम हेताम् यथावशं तन्वं कल्पयाति अग्निशवातान ऋतुमतो हवामहे नाराशं से सोमपीथमयाशू तेनु विप्रास सुहवा भवन्तु वयम् श्यामपतय नाम आच्छा जानु दक्षिणतो निषद्य इमम यज्ञम अभिगृीत विश्वे माहिं पितर केन पितरकेन यद्य, आगहा पुरुषोता कराम आसीनासो अरुणी नाम उपस्ते, मदत दाशुषे मर्तेया, त्रिभार पितरहा तस्य वस्य प्रेच्छत तयह उर्जम दधात चॅनेला लाईक शेअर आणि सबस्क्राइब अवश्य करा धन्यवाद